भाजपनं दिलेला उमेदवार नमकहराम आहे. माजी आमदार अश्विनी जगतापांनी टीका केलेली आहे. माजी आमदार अश्विनी जगताप यांनी जगताप कुटुंबातील वाद आता पुन्हा एकदा त्यांच्या वक्तव्यानं चव्हाट्यावर आलाय. ज्ञानेश्वर जगताप यांच्यावर सडकून टीका अश्विनी जगताप यांनी केली आहे. भाजपनं दिलेला उमेदवार नमकहराम असल्याचं त्या म्हणतायत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गोपाळ मोटघर यांच्याकडे. गोपाळ, थेट आरोप करताना दिसतायत अश्विनी जगताप.
एकूणच आपण पाहू शकतो की पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीमध्ये जे भारतीय जनता पक्षाचे जे सर्व उमेदवार होते ते त्या त्या भागातल्या आमदारांनी निर्धारित केले होते. विशेष करून जे चिंचवडचे जे उमेदवार होते ते अश्विनी जगताप यांचे दीर तसेच चिंचवड विधानसभाचे विद्यमान आमदार शंकर जगताप यांनी ते निर्धारित केले होते आणि त्यापैकी एक असलेले ज्ञानेश्वर उर्फ माऊली जगताप यांच्या उमेदवारीवर शंकर जगताप यांच्या ज्या वहिनी आहेत त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. जे माऊली जगताप आहेत हे कधी काळी जे स्वर्गीय आमदार होते त्यांच्या लक्ष्मण जगताप यांच्या विरोधात कटकारस्थान करत होते, अशा प्रकारचा त्यांनी आरोप केलेला आहे.
होय,
आणि एकूणच भारतीय जनता पक्षाने दिलेला जो उमेदवार आहे माऊली जगताप हा नमकहराम आहे, अशा आशयाची पोस्ट काल त्यांनी आपल्या सोशल मीडियाच्या स्टेटसला ठेवली होती.
ठीक ठीक, धन्यवाद गोपाल संपूर्ण माहितीसाठी. तर ज्ञानेश्वर जगताप यांच्यावर सडकून टीका केलेली आहे. एक पोस्ट माजी आमदार अश्विनी जगताप यांनी सोशल मीडियावर टाकली आणि त्यातून त्यांनी आमदार ज्ञानेश्वर जगताप यांच्यावर टीका केली.